नोकरी महोत्सवात तब्बल 540 युवकांना नियुक्तीपत्र. आज भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत यांच्या संकल्पनेतून आयोजित भव्य नोकरी महोत्सवात पंढरपूर आणि मंगळवेढा परिसरातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांनी प्रचंड सहभाग नोंदवला. यामध्ये 1439 युवकांनी नोकरीसाठी अर्ज केले. त्यापैकी तब्बल 540 युवकांना नियुक्तीपत्र देण्यात आले. विविध आंतरराष्ट्रीय दर्जाच्या तसेच लोकल कंपन्यांमध्ये 540 लोकांची नियुक्ती झाली. नियुक्तीपत्र मिळालेल्या युवकांनी सावंत यांनी आयोजित केलेल्या सामाजिक उपक्रमाचे कौतुक केले.
45 ते 50 कंपन्या आहेत. IT असेल, फार्मा असेल, बँकिंग असेल, सगळ्याच कंपन्या, 45 ते 50 कंपन्या आपण इथं बोलवल्या आणि पाचवी शिक्षण असू द्यात किंवा ग्रॅज्युएट, इंजिनिअरिंग, फार्मा या सगळ्या पद्धतीच्या मुला-मुलींना हे नोकरी मिळण्याची आपण व्यवस्था केलेली आहे. त्या पद्धतीच्या सर्व कंपन्या आज इथं आपल्या पंढरपूर शहरामध्ये उपस्थित आहेत.
महाविकास आघाडीमधून अद्यापही पंढरपूरमध्ये कुठे नाव चर्चेत आले नाही, या संदर्भात काय सांगाल?
हॅलो. सर्व HR प्रतिनिधींना विनंती आहे की आपापले.
काय विचारलं?
महाविकास आघाडीकडून अद्यापही कुठे उमेदवारीबाबत घोषणा कुठे करण्यात आली नाहीये, याबाबत आपण देखील भेटल्याचं देखील शरद पवार यांना देखील भेटले देखील दिसून आलंय, काय सांगाल याबाबत?
आणि ते तर आता दाखवून राहिलेलं नाहीये. मी पवार साहेबांची 2 ते 3 वेळा भेट घेतली आहे, जयंत पाटील साहेबांची भेट घेतलेली आहे, आदरणीय सुप्रियाताई सुळे यांची भेट घेतलेली आहे आणि मी इच्छुक आहे आणि मी त्या हिशोबाने मागणी केलेली आहे. आता येणाऱ्या काळात पक्ष सांगतील त्या हिशोबाने पुढच्या घटना घडत राहतील.